चला नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyle सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. बऱ्याच जणांना कळलं असेल की ताई सकाळी सकाळी का चिडली आहे ते. तर विशेष सूचना हाच या माझ्या व्हिडिओ मागचा उद्देश आहे की माझे दोनच ग्रुप आहेत, दिवाळी धमाका ग्रुप आणि नवरात्री ग्रुप. नवरात्री ग्रुपलाच मी दिवाळी रेमेडी ग्रुप करत आहे, त्यामुळे तिसरा कोणताही ग्रुप माझ्याकडे निघणार नाही. आता रात्रीतनं जे काही ग्रुप झाले ती कुणाची जबाबदारी आहे, कुणी केले, या सगळ्यापेक्षा महत्त्वाचं आहे की तुम्ही त्याला ॲड कसा झाला. प्रत्येकजण म्हणते आम्ही त्याला ॲड झालो नाही, आपोआप आला. आपोआप कधी ग्रुप येतो का? जोपर्यंत असं नाहीये. आता या ग्रुपमध्ये गीता नाहीये, नीलम नाहीये, ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या कोणीच नाहीये ना मी आहे, तरी सुद्धा तुमच्या 37 जणींमध्ये तरी निदान 15 जणी तरी अशा असतात की त्यांना ताईबद्दल प्रेम असतं. त्या येऊन मला सांगतातच, त्या येऊन मला स्क्रीनशॉट पाठवतातच. तर जवळजवळ सगळ्या त्याच्यातनं फक्त त्यांनी ग्रुपमधनं हे झाल्या, पण तुम्ही जर त्या ग्रुपमधनं बाहेर निघाला असता तर त्या 37च्या 37 जणी आपल्याला व्यवस्थित घालवता आल्या असत्या. पण प्रत्येकानं काय केलं, माझा सकाळी मेसेज बघून भीतीनं की स्वतः फक्त त्याच्यातनं बाजूला निघाल्या, तर असं करून तो ग्रुप वाढतच जाणार आहे. पण दुसरी महत्त्वाची सूचना मला ही द्यायची आहे की असे जे कोणी ग्रुप तयार करेल आणि ज्यावेळी माझ्या लक्षात येईल की या ग्रुपमध्ये या या बायका आहेत, तर त्यांना कायमस्वरूपी माझ्याकडनं ब्लॅकलिस्ट केलं जाईल. कधीही त्यांना माझ्याकडनं काहीही मिळणार नाही, नाही त्यांना लाईव्हमध्ये भाग घेण्यासाठी मी चान्स देणार आहे. ही सगळ्यात मोठी शिक्षा तुम्हाला माझ्याशी गद्दारी करून असेल, हे लक्षात घ्या. 100 वेळा सांगितलंय मी की माझा आवाज मी कधीही टायपिंग करत नाही. मी कायमस्वरूपी ही गोष्ट ठेवले की तुम्हा लोकांच्या कानात माझा आवाज घुमावा. तुम्हाला व्हॉइस मेसेज यासाठी मी सांगते की तुमचा आवाज माझ्या कानात पोचावा, कानातनं हृदयापर्यंत जातो आणि ते नातं घट्ट राहतं. म्हणून व्हॉइस मेसेजला माझ्याकडे जास्तीत जास्त प्राधान्य असतं आणि मी स्वतः तर चुकूनही टायपिंग मेसेज करत नाही. हां, माझ्याऐवजी जर कधी अनिकेत टायपिंग करायला बसला असला, प्रिंटआउट काढायला बसला असला, तर तो तेवढा मेसेज तुम्हाला टाकतो की बाबा पत्ता हे तुमचं द्या, एवढा मेसेज टाकतो फार तर फार, नाही तर त्याच्यानंतर कुणीच बोलत नाही तुमच्याशी. माझ्याशिवाय माझ्या घरातलं कुणीही तुमच्याशी बोलत नाही, कुणीही टायपिंग करत नाही, डायरेक्ट माझा आवाज तुमच्यापर्यंत असतो. आता हे ग्रुप करणाऱ्या मागचे हेतू काय असतात हे ऐकून घ्या. मागच्या वर्षी पण हेच झालं होतं, सेम दिवाळीच्या शेवट 4 दिवस. तर ह्या ज्या ज्या बायका असतात की नाही, त्याच्यातल्या निम्म्या बायका, आता 37 बायका आहेत तर 15 बायका कोणत्या ना कोणत्या ग्रुपला जोडलेल्या असतात. त्यांचे ग्रुपवर काहीतरी उद्योग चालू, उद्योग म्हणजे उद्योग मीन्स उद्योग चालू असतात, सेल चालू असतात, त्यामुळं ते चोरून नंबर घेतात आणि तिथं त्यांचे सेल करायला सुरुवात करतात. याच्यासाठी आपल्याकडं मोठी मोठी उदाहरणं माझ्याकडं आहेत की मोठ्या मोठ्या ग्रुपमध्ये जाऊन आपल्याच वस्तू कशा सेल केल्या जातात या गोष्टीसाठी. म्हणजे तुम्हाला विदाऊट रेकी, विदाऊट हे या गोष्टींपेक्षा सुद्धा माझ्या नावाखातर दुसरीकडे वापर केला जातो किंवा माझे नंबर चोरले जातात. तर यात तुम्हीच असता, जे कोणी त्या ग्रुपमध्ये जातं तेच जबाबदार असतं, दुसरं कुणीही जबाबदार नसतं या गोष्टीला की तुम्ही तिथं ॲड करायला गेलातच कशाला. तर एक लक्षात घ्या, जो ग्रुप तयार झालाय 37 जणींचा, त्यांनी प्रत्येकीनं त्यातनं आपलं आपलं लेफ्ट व्हा. नुसता ग्रुप रिमूव्ह होणार नाहीये त्यानं, प्रत्येक जण जेव्हा त्यातनं निघेल त्यावेळी तो ग्रुप जाणार आहे. वाटत असलं ताईबद्दल काही प्रेम, काहीतरी मनामध्ये आस्था असेल तर तुम्ही त्याच्यातनं लेफ्ट व्हाल, नसेल त्या ग्रुपला तुम्हाला काय करायचंय ते करा. एकमेकीला विचारत बसतायत बायका की तुला काय मिळालं, मला काय मिळालं. अरे काय हे, ताईवर एवढा सुद्धा विश्वास नाहीये की ताई सगळ्यांशी सारखी वागते, कधीच ताई कुठल्याही गोष्टीला चुकत नाही, सगळ्यांशी सारखी वागते तरीही. दुसरी गोष्ट, सकाळी सकाळी एका जेंट्सची कमेंट मला आली. लक्षात घ्या, कोणत्याही जेंट्सनं माझ्याशी बोलायचा संबंधच ठेवू नका. बायकोला द्या, ती कशी तुटकं मुटकं माझ्याशी बोलल मला सगळं कळेल, कारण माझं माझ्या बायकांवर खूप प्रेम आहे. पण पुरुषानं कोणत्याही भाग घ्यायचा नाही माझ्या कोणत्याही ग्रुपमध्ये आणि माझ्याशी कोणत्याही गोष्टीचा सेल करण्यासाठी सुद्धा. मला पुरुष या जातीची खूप नफरत आहे, कारण 2 मिनिटं गोड बोलतात आणि तिसऱ्या वेळी स्वतःच्या ह्याच्यावरच येतात. त्यामुळे हा उद्योग माझा फक्त आणि फक्त बायकांसाठी आहे. बायकांनी त्यांच्या नवऱ्यांना घ्या, मुलांना घ्या, दाजींना घ्या, नाही तर मित्राला घ्या, मला काही घेणं देणं नाही त्याच्याशी. पण माझ्याशी कोणी जेंट्स नाही बोलला पाहिजे, हे आता दिवाळीच्या नंतर कायमस्वरूपी लक्षात ठेवा, कारण उद्धट भाषा असते त्यांची आणि मला ती पसंत नाही. दुसरी गोष्ट माझ्या स्वभावाची राहिली, मी <clears throat> खूप कमी राग करते. माझा राग कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे माझी वैशू, माझी गीता आणि माझ्या सीमाताई, सुरेखाताई, या चौघी जणी किंवा योगिता जोशी असतील, अनिता बामणे असतील, या सगळ्या जणी मला एकच सांगतात, ताई तू फक्त रागावर कंट्रोल कर, बाकी सगळं तुझं कंट्रोल आम्ही करतो. त्याच्यामुळं कितीही वाईट कमेंट आल्या, काही आल्या तरी मी लाईव्हला सुद्धा सध्या चिडत नाही, नाही कोणावर चिडते, की मला स्वतःला त्या 5 जणींनी दिलेल्या शब्दाचा मान राखायचा आहे की मला चिडायचं नाहीये. आणि वेळोवेळी आमच्या वेगळ्या वेगळ्या इमोजी टाकून त्या मला सावध करत असतात, ताई तू चिडतीयस, ताई तू शांत हो, ताई कधी गीता स्माइली देईल, कधी सीमाताई स्माइली देतील, कधी <coughs> गीता ही म्हणाल, वैशू म्हणाल ताई गोडहास, काहीही म्हणून त्या मला त्याच्यातनं बाहेर काढत असतात रागातनं. <coughs> माझा राग कमी व्हायला ह्या माझ्या अगदी म्हणजे त्रिमूर्तीपेक्षा या 5 बोटं झाली आहेत, मुठ्ठी झाली आहे आमची, अशा या सगळ्या जणी मला खूप प्रिय आहेत. तर माणसांनी माझ्याशी बोलू नका, सगळ्यात पहिली गोष्ट. आज सकाळी सकाळी उठले, म्हटलं चला आज शेवटचा दिवस आहे माझा, ऑफिसमधला पण शेवटचा दिवस आहे. उद्यापासून जरी मी व्हिडिओ टाकले तर घरी मी फराळाचं कशी करते हे व्हिडिओ तुम्हाला टाकेल.
त्याच्यानंतर मी 15 दिवस म्हणजे उद्यापासून 15 दिवस मी व्हिडिओ करेल नाही करेल, काम तर करणारच नाही आहे 15 दिवस, कारण मला बाकीची कामं खूप सारी आहेत की पुढं जाऊन आपल्याला काय करायचं आहे त्या संदर्भातली, त्यामुळं मी नसेल. आज जे असेल तो शेवट होईल संपूर्ण सगळ्या गोष्टींचा. कोणाला दिवाळी बॉक्स हवाय, कोणाला काय हवाय, एखादा मेसेज तुम्ही आज करू शकता, मी मेसेज पाहिला तर तुम्हाला नक्की देईल. बाकी जेवढं शक्य होतं तेवढं सगळं सामान आज इथनं निघणार आहे. ज्यांना अजूनही मी पोहोचलेच नाही, आज सकाळी सकाळी एक मला बॉक्स 12 तारखेचा, 12-13 तारखेला बुकिंग केलेला बॉक्स सापडलाय की अजूनही मी त्यांच्या बॉक्सपर्यंत पोहोचले नाही. जर असं कुणी असेल तर जरूर माझ्या बघा, मी दिवसभर तुम्हाला बघायला तयार आहे सगळ्यांना. आजच्या दिवस नवीन ऑर्डर काही करायची नाहीये, जुन्या ऑर्डरीतलं काही राहिलं असेल ते पण कॉस्मेटिक नाही, फक्त दिवाळीला आपल्याला उपयोगी पडणाऱ्या कोणत्याही गोष्टी राहिल्या असतील तर पटापट सांगा, मी पटापट पॅकिंग करते. आज रेकी करेल, उद्या तुम्हाला सगळ्या गोष्टी पोहोचतील. हे सगळ्यात महत्त्वाचं झालं. तर ग्रुप करू नका. त्या जेंट्स लोकांचं सांगायचं राहतंय माझं सारखं की सकाळी सकाळी मला मेसेज केलाय, ए बाई तू सगळं काही ब्लॅक न विकतीस का, ब्लॅक न विकतीस का, ह्याचा अर्थ काय, रेशनिंगचं दुकान आहे माझं की मी तुम्हाला 20च्या ऐवजी 30 रुपये घेऊन देऊन 2 किलो गहू देणार आहे का? कुठल्या ढेटरवर जाऊन उभी राहिली आहे मी, तिथं ते तिकीटं देतात ना, काय म्हणतात काय नाही हेही मला धड माहीत नाहीये. तर या प्रकारची मी आहे का तुम्हाला 4 गोष्टी कमी रेटमध्ये देते म्हणजे मी काय तुम्हाला चुकीचं देते, खोटं देते? अरे 2500 रुपयाला मस्तपैकी कुंचम विकायला परवडतो. 200 रुपये कुंचममध्ये आम्हाला मिळतात, अगदी खरं खरं सांगते मी तुम्हाला. मग तो कुंचम मला 5,000ला 4,000ला विकायची कारणच काय आहे? माझ्या किमती रोखठोक आहेत, मी योग्य किमतीत विकते, जेवढं मला तुम्हाला कमी देता येईल. आणि माझा त्याच्यातनं कुरिअर खर्च, माझ्या पॅकिंगचा खर्च, माझा बॉक्सचा खर्च, माझी मेहनत, हे जेवढे मला 100 रुपये मिळतील तेवढे मला बास असतात. त्यामुळे मी 2200ला विकीन, नाहीतर जी गोष्ट जशी आहे माझी, मला 100-200 रुपयाच्या शिवाय वरती कशाशी घेणं देणं नाहीये, तेवढ्यालाच मी विकते. म्हणून काही माझ्या गोष्टी वाईट झाल्या का? म्हणून काही माझ्या गोष्टी चुकीच्या झाल्या का? तुम्हाला महाराष्ट्रात एवढे क्रिस्टल कोणाकडे मिळतात याची परीक्षा करा. एवढे ओरिजिनल क्रिस्टल कुठं मिळणार आहेत तुम्हाला? ओरिजिनल रेकी कुठं मिळणार आहे तुम्हाला? मग त्या माणसावर विश्वास ठेवायचा टाकून त्याला तुम्ही उलटसुलट कसं काय बोलता? मला माहीत आहे प्रत्येक जणांच्या मागं सध्या शनीची साडेसाती चालू आहे, पण त्यातच तोंडावर कंट्रोल ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. मी नाही म्हणत, मला शिकवलेलं वैशून तुम्हाला सांगते की मी गेलं वर्षभर तीच ऐकते आणि तोंडावर कंट्रोल ठेवते तर मी सुखानं जगतेय. पण मी तोंड उघडलं की माझे डोळे व्हायला सुरुवातच होतात.
त्यामुळं आपल्या भाषेवर कंट्रोल ठेवा. कलियुग आहे, कलीचा काळ आहे, राहू केतूचा काळ आहे, शनीचा काळ आहे. बळ न बोलायला लावतील तुम्हाला आणि तुमच्याच आयुष्याचं नुकसान करतील, माझ्या आयुष्याचं नुकसान करतील. तर दोनच शब्द बोलायचे, चांगलं बोला, वाईट बोलू नका. तुमची नाही ऑर्डर मिळाली तरी स्वतःच्या अंगात शक्ती ठेवा, ताकद ठेवा, तोंडामध्ये तेवढा किंवा मनामध्ये तेवढा दम ठेवा की ताई आहे ती आज नाही उद्या आम्हाला देईलच. खोटारडेपणा करू नका. अतिशय खोट्या फॅमिलीसुद्धा आपल्याकडे आहेत. 2024, 2023 कधीतरी मला 100-200 रुपये पे केलेले ते आत्ता दाखवायचे आणि त्याच्यात दिवा देईन ते तुझ्याकडं पहिले शिल्लक आहेत आणि हे माझ्याकडं पहिले शिल्लक आहेत. अरे काय तुम्ही 2024चं काम राहण्या इतकी मूर्खबाई वाटले का मी तुम्हाला? काहीही करतायत काहीही. तर जेवढी चांगली फॅमिली आहे ना आपल्याकडं 80%, तर बाकीचे राहिलेले सगळे हे दगडं भरलेली आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळं ताईला त्रास होतो आणि त्यामुळं ताई चिडते. पण माझा स्वभाव असाच आहे की मी स्पष्ट बोलत असते, जिथं बोलायचं तिथं बोलते, नाही जिथं माझी इच्छाच नसती त्या कमेंटला मी काहीच उत्तर देत नाही. व्हॉट्सअपला असू दे नाही तर यूट्यूबला असू दे, मी उत्तरच देत नाही, मी पुढं निघून जाते. तुमचाही अपमान नको आणि माझाही अपमान नको, मला बोलायचंच नाही त्या विषयावर, असं करून मी पुढं निघून जात असते. तर सगळ्यांनी या विषयाची सूचना लक्षात घ्या. माझा कोणताही ग्रुप नाही, त्या ग्रुपमध्ये जे काही घडेल त्याला तुम्ही जबाबदार आहात. दुसरी गोष्ट, ही गद्दारी आहे ताईबरोबर केलेली. रात्रीतनं ग्रुप बनतातच कसे, काय करता तुम्ही, तुमचं तुम्हालाच माहिती आहे, कारण मला असल्या गोष्टीत डोकं घालायला सुद्धा वेळ नाही आहे. पण बनले आहेत, झाले आहात 37 जणी, हे सत्य आहे. तर यापुढे या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवा. माझ्याशी कोणत्याही जेंट्सचा संबंध ठेवायचा नाही, मला कोणाच्याही जेंट्सचे मेसेज नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, असल्या ग्रुपमध्ये ज्यांना जायचं आहे त्यांना माझ्याकडनं कायमस्वरूपी ब्लॉक केलं जाईल, लाईव्हमधनं सुद्धा आणि सगळ्यातनंच, की तुम्ही माझ्याकडे कधीच काही खरेदी करू शकणार नाही. माझ्याकडे 0 रुपयाला जरी मी काही विकायला काढलं तरीही तुम्ही ते घेऊ शकणार नाही, हे लक्षात घ्या. तिसरी गोष्ट, मी कमी पैशात विकते ह्याचा अर्थ असा नाही आहे की माझं डुप्लिकेट सामान असतं किंवा मी कुठला तरी मोठं ब्लॅकमेलिंगचा धंदा करते, असं नाही आहे. माझ्या अपेक्षा छोट्या आहेत. मला एखाद्या गोष्टी मागं 100 रुपये मिळाले तरी मी खुश आहे, तर तिथं दुसऱ्यांना त्याच्या मागं जवळजवळ 3-3 हजार रुपये हवे असतात. 3,000ची गोष्ट तुम्हाला 6,000ला नाही 10,000ला विकणारे सुद्धा युट्यूबर भेटतील. किती खरं आहे किती खोटं आहे आता या चॅनलच्या कमेंट चालू आहेत का नाही मला माहीत नाही, कारण मी काल सगळ्याच्या कमेंट बंद केलेल्या आहेत. असतील चालू तर जरूर करा, नसतील तर मनातल्या मनात बोलून घ्या स्वतःच्या. तर या गोष्टी लक्षात ठेवा की मी असलं काम करत नाही. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल ना महाग म्हणजेच चांगलं, तर आपण दिवाळीनंतर ते चालू करूया. प्रत्येक गोष्ट जगापेक्षा महाग ठेवूया, म्हणजे मग ती भारी गोष्ट. 2,000चं माझं झाड 10,000ला विकू दे, ते छान, ते 10,000चंच जाऊन घ्यायचं.
2,500ला कोणी विचारणार नाही का आता ते डुप्लिकेट असेल म्हणून. अरे पण त्या 10,000चं काय आहे ना, म्हणजे क्रिस्टलमध्ये काय आहे ना, हे माझ्या इतकं कुणीच सांगू शकत नाही की मी एवढा क्रिस्टलचा अभ्यास केलेला आहे. माझ्यापेक्षा मोठी माणसं असतील ती, पण त्यांना ज्ञान नाही आहे ना, रेकीचं ज्ञान आहे ना कशाचं ज्ञान आहे, हेही लक्षात घ्या प्रत्येक जणांना. तर किमतीवर जाऊ नका, क्वालिटीवर जा आणि अभ्यासावर जा, रेकीवर जा की तुमच्या त्या माणसाची किंवा त्या बाईनं किती रेकी शिकली आहे, किती काय केलं आहे. तुम्ही आता सांगा, या बारक्या बारक्या पोरी आहेत, त्यांची पोरं बाळं अजून लहान आहेत, यांनी स्वतःचं शिक्षण कधी केलं, ज्योतिषशास्त्राचं शिक्षण कधी केलं, रेकीचं शिक्षण कधी केलं, या एवढ्याशा 30 वयापर्यंत एवढं कसं शिकलात तुम्ही? आज जर एक ज्योतिषशास्त्राचा क्लास घ्यायला गेला तर तो 1.5 वर्षाचा असतो. असे दीड दीड वर्ष आपल्याला 4.5 वर्ष घालवावी लागतात, तेव्हा आपण ज्योतिष विशारद होतो. रेकीचे सुद्धा दीड दीड वर्षाचे क्लास आहेत, तेव्हा ग्रँड मास्टर होतो. पहिलं तुम्ही मास्टर होतात, त्याच्यातनं परीक्षा होतात की तुम्ही ग्रँड मास्टरला बसू शकता का, आणि मग ग्रँड मास्टर होतं. तर ग्रँड मास्टरच्या 8 परीक्षा असतात. मी स्वतःच त्यातल्या फक्त 4 दिलेल्या आहेत. पण बोलताना खोटं रेटून बोलतात बायका, मी ग्रँडमास्टर आहे, 5 डिग्री ग्रँडमास्टर आहे. अरे तुमचे सर्टिफिकेट कुठे आहेत मग? तुम्ही एखाद्या डॉक्टरवर विश्वास ठेवाल? तुम्हाला सर्जरी करायची एखाद्या ठिकाणी, तर तो डॉक्टर आहे, तिथं त्यानं मी 10वी झालोय नापास किंवा 11वी झालोय नापास असं जर तिथं त्याचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही त्याच्याकडे जाल का? सर्टिफिकेट ही गोष्ट किती महत्त्वाची आहे. तुमचं शिक्षण झालं आहे ह्याचं हे सर्टिफिकेट आहे, ही गोष्ट किती महत्त्वाची आहे. बरं, एवढं सगळं करायला जीवनातला किती मोठा काळ ते शिक्षणाला द्यावा लागतो. का तुम्ही उठलत आणि तुम्ही झाला ज्योतिषशास्त्र मोठे, तुम्ही झालात रेकीशास्त्र मोठे, कसं शक्य आहे? मग शिकताय कशाला? सगळ्यांनीच असले धंदे चालू करा ना, डायरेक्ट बिन शिकता. वा डॉक्टरचं सर्टिफिकेट घ्या आणि 4 गोळ्या द्या लोकांना. वा इंजिनियर बांधा बिल्डिंग. आहे मी इंजिनियर, पण माझ्याकडे सर्टिफिकेट आत्ता नाहीये, ठेवले मी पेटीत घालून. सांगा खोटं. तर सारासार विचार करा. ताई चिडत नसते, ताई समजावून सांगत असते तुम्हाला की या गोष्टीचा प्रत्येकानं, प्रत्येक गिराईकानं, प्रत्येक ग्राहकानं, जागो ग्राहक जागो, विचार करा. कुठलीही वस्तू घेताना 100 वेळा विचार करत जा. तुमचा पैसा असतो तो तुमच्या कष्टाचा पैसा असतो आणि माझी जबाबदारी असते त्याच्यावर तुम्हाला 1000% गुण आला पाहिजे, ही माझी जबाबदारी असते. आणि ते काम माझे क्रिस्टल करतात, माझी रेकी करते. का तर मी जीवनातले 28 वर्ष याला वाहून दिलेले. कुणाला किती वर्षाचा अनुभव आहे ना, तर मला 28 वर्षाचा अनुभव आहे या गोष्टीतला. माझं सगळ्यात पहिलं ज्योतिषशास्त्राचं सर्टिफिकेट हे 98 सालातलं आहे. 98 सालापासनं मी याच क्षेत्रात काम करत आहे किंवा याच परीक्षा देत आहे.
या गोष्टी लक्षात घ्या. जे आपलं कुटुंब फार चांगलं आहे, शिक्षित लोक यामध्ये भरलेली आहेत. आज माझ्या सगळ्या फॅमिलीपैकी जवळजवळ 40% मुलं ही परदेशात शिकत आहेत. बाकीच्यांची मुलं सुद्धा योग्य डिग्रीला वरती शिकत आहेत. म्हणजे तुम्हाला कळतंय की ह्या शिक्षणासाठी किती पैसा घालवावा लागतो, या शिक्षणासाठी काय काय करावं लागतं. तर शिक्षण या गोष्टीवर भर द्या, नाही की फालतूगिरी चार व्हिडिओ बघायचे आणि हे इथं जाळा आणि ते तिथं जाळा, या गोष्टींच्या भानगडीत पडू नका. तर कमी रेट देत असले तरी तुम्हाला माल चोख देते हे लक्षात ठेवा. आणि तुमची इच्छा असेल, माझं एकच ध्येय आहे, छोटीशी आशा हे ब्रीदवाक्य मी Sarika's Lifestyle नाव घालू शकले असते, काही घालू शकले असते, पण छोटीशी आशा का? काय ही छोटीशी आशा आहे आपल्या महाराष्ट्र असो नाही तर भारत असो, सगळ्यांची अन्न, वस्त्र, निवारा, लक्झरी लाईफ, शिक्षण आणि आपलं आरोग्य हे सगळं चांगलं राहिलं पाहिजे. आणि त्याच्यासाठीच मी वर्षाला जवळजवळ 20 ते 25 क्रिस्टल नवे बनवत असते. दिवाळी धमाका बॉक्स, दिवाळी धमाका बॉक्समधला एकही क्रिस्टल तुम्हाला आयुष्यात कुठं बाहेर मिळणार नाही, आयुष्यात कुठंच बाहेर मिळणार नाही. कारण त्यातला प्रत्येक क्रिस्टल हा मी डिझाईन केलेला आहे, तो प्रत्येक क्रिस्टल हा माझा आहे, त्याची कोणीही कॉपी करू शकत नाही. म्हणून दिवाळी धमाका बॉक्सची किंमत जर माझ्या ठिकाणी दुसरी कुणी असती तर खरोखर दिवाळी बॉक्सची किंमत ही 35,000 रुपये आहे. पण मी ती तुम्हाला एवढ्या कमी किमतीत देते का? तुम्हाला वापरायला मिळावे, तुम्हाला त्याचे उपयोग व्हावेत आणि मग तुमचा आणखीन विश्वास बसावा क्रिस्टलवरती. या गोष्टीसाठी मी स्वतः कमी पैसे कमवत असते आणि तुम्हाला जास्तीत जास्त जेवढी सेवा देता येईल ना तेवढी देत असते. पण माझ्या माघारी ही कारस्थानं, ही कामं कोणीही करू नका, एवढंच लक्षात घ्या. तर चला आता दिवाळीचे छान छान व्हिडिओ, दिवाळीच्या रेमेडी हे बघण्यासाठी तयार राहा. मला पण आजचा हा व्हिडिओ करणं महत्त्वाचं होतं, कारण मी लॉंग सुट्टी घेत आहे, जवळजवळ 15 दिवस मी सुट्टी घेणार आहे. त्यामुळं तुमची काय चालेल, माझा टॅब बीप सगळं बंद असणार आहे. त्यामुळे तुम्ही काय ग्रुप करताय, ग्रुपमध्ये काय ताईबद्दल बोलताय किंवा अजून कुणाबद्दल काय बोलताय हे मला काही कळणार नाहीये ना, माझ्या मैत्रिणीसुद्धा माझ्यापर्यंत पोहोचू शकणार आहे. त्यामुळं या गोष्टीची काळजी स्वतःची स्वतः घ्या, स्वतःच्या मनाला विचारा, स्वतःच्या देवाला विचारा की आपण करत आहोत ते योग्य करत आहोत का. यातनं जे मला भरभरून साथ देतील ते माझेच आहेत आणि ज्यांना जे आहेत गद्दार त्यांनी निघून जावं. अजूनही मी सांगते, त्या 37 ग्रुप मला जर 12 वाजेपर्यंत संपूर्ण गेलेला दिसला नाही, माझ्या इथं दिसत नाही आहे तो ग्रुप, पण मी ज्याला काम सांगल ते काम माझे करत असतात लोक, तर तो नाही गेला तर मात्र त्या 37 जणींना मी ब्लॅकलिस्ट करेल.
ब्लॉक मारेल सगळ्यासाठी. कधीच आयुष्यात माझ्याकडनं त्या काही घेऊ शकणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा सगळ्यांनी. तर चला, आजचा हा विशेष व्हिडिओ इथंच बास करूया. हे लेक्चर तुम्हाला पुढच्या वर्षीपर्यंत बास आहे. काही जर ताईबद्दल वाईट वाटलं तर हा व्हिडिओ परत परत ऐकत जा, म्हणजे लक्षात येईल तुम्हाला ताईचीच काय आहे. चला, टाटा, बाय बाय.